गोरेगाव पश्चिम येथील लिंक रोडवरची ही स्थिती. रस्त्याच्या दोन्ही बाजू अनधिकृत पार्किंगने व्यापल्या आहेत. बिग ब्योर शाळा, बांगूरनगर मेट्रो स्थानक अशा महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणारा हा रस्ता असूनही येथे पार्किंगचा प्रश्न सुटलेला नाही. याबाबत गोरेगाव वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक जयवंत पवार यांना विचारलं असता ते म्हणाले, अनेकदा या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. पालिकेलाही पार्किंगची व्यवस्था उभारण्यासाठी पत्र दिलं आहे. मात्र झोपडपट्टी परिसर असल्याने नागरिक सशुल्क पार्किंगसाठी तयार होत नाहीत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मुंबईत आधीच जागेची वानवा असताना पार्किंगसाठी हक्काची जागा नसतानाही गाड्या विकत घेणाऱ्यांचं प्रमाण वाढतंय. रस्त्यांवरचं हे पार्किंग त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल. अनधिकृत पार्किंग ही एक गंभीर समस्या बनली आहे आणि शहर म्हणूनही मुंबई अधिकाधिक बकाल होत आहे. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, गोरेगाव.